नाही, बिलकुल. मला तर खूप आनंद या गोष्टीचा आहे की मुंबईमध्ये तसा बघाल तर आम्ही पाच सीटामध्येच बरोबर आहोत आणि एक सीट तिकडे फक्त गेलेली आहे आणि तिथला सुद्धा जर मार्जिन तुम्ही बघितला असेल तो आम्ही कमी करू शकलो.
किसको दे दो ना सत्या बहन का बूम ले लो इंडिया किसको दे दो.
त्यामुळे मुंबईमध्ये पूर्णपणे झंझावात होता आणि महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारला, जसं तुम्ही सांगितलं की मला सातत्याने लोक म्हणत होते की या ठिकाणी जो आहे तो एक पोल हे सांगतोय, पोस्ट इलेक्शनचा पोल हे सांगतोय, पण मला पूर्ण खात्री होती की आम्ही मुंबईमध्ये ज्या दोन सीटांची जबाबदारी तुम्ही सातत्याने बोलताय त्या दोन्ही सीटा निवडून येणार आणि मुंबईमध्ये आमचं चांगल्या तऱ्हेने या ठिकाणी मताधिक्य पण वाढणार आणि आमचे उमेदवार पण जास्त मोठ्या प्रमाणामध्ये. त्यामुळे मुंबईचे अध्यक्ष म्हणून मी आज त्यांना भेटायला आलेले आणि मुंबईमध्ये जो एक चांगलं वातावरण त्या ठिकाणी झालेलं आहे महाविकास आघाडीसाठी, येणाऱ्या काळामध्ये पुढे काम करण्यासाठी आम्हाला ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रेरणा देईल आणि अपेक्षा आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा आमचा परफॉर्मन्स चांगला होईल.
मत मत ट्रान्सफर वर्षाताई, मत ट्रान्सफर झाल्याचं दिसून येते सध्या तरी. या हाच परिणाम जो आहे तो विधानसभा आणि मुंबई महापालिका निवडणुकीत देखील दिसेल आणि तुम्ही एकत्रितरित्या सामोरं जाल.
हंड्रेड पर्सेंट लोकांमध्ये विश्वास निर्माण झालाय की mahavikas aaghadi एकत्रपणे काम करू शकते. ज्या तऱ्हेने कार्यकर्त्यांनी एकत्र काम केलं आणि इतकं आज सुद्धा मी बरोबर घेऊन जाताना कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन गेले, विभाग प्रमुखांना सर्वांना घेऊन गेले, कारण कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे आम्ही सगळे निवडून आलो. आणि त्यामुळे मला पूर्ण अपेक्षा आहे की मत तुम्ही सांगितलं की पूर्वी या मतदारसंघात आम्ही कधी दोन लाख पंच्याहत्तर हजारच्या वर गेलो नव्हतो, पण ह्यावेळी आम्ही चार लाखाच्या वर गेले. त्यामुळे हे सगळे जे आहे ना हे एकत्र लढण्यामुळे, एकमेकांची मतं एकमेकाला गेल्यामुळे झालेले आहे. त्यामुळेच मुंबईमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आमचा जो आहे तो विजय त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून मी जनतेचे खूप आभार मानते. आज मी नेत्यांचे आभार मानण्यासाठी आले होते आणि धन्यवाद मानते की आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मला जो आशीर्वाद दिला, मला जे सहकार्य दिलं आणि शिवसेनेने जे मला सहकार्य दिलं त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद.
परंतु दुसरी.